नमस्कार, आपण पाहत आहे Bhandafod News. एका दमात भ्रष्टाचारी कोमात. सोशल मीडिया, कर्जबाजारी, गुन्हेगारी, सट्टेबाजी, चोरी, मटका, जुगार, दारू, सावकारशाही, न्यायाच्या प्रतीक्षेत प्रशासन. Bhandafod News, एका दमात भ्रष्टाचारी कोमात.
अन्यथा डॉग व्हॅनमध्ये अधिकाऱ्यांना कोंडून फिरवू, शिवसेनेचा इशारा. मिरजेत मोकाट कुत्र्यांचा वेळेवर बंदोबस्त करावा, अन्यथा संबंधित अधिकाऱ्यांना डॉग व्हॅनमध्ये घालून मिरज शहरामध्ये फिरवू, असा इशारा एकनाथ शिंदे प्रणित शिवसेनेनं महापालिकेच्या मिरज विभागीय कार्यालयाला दिला. शिवसेनेच्या वतीनं आयुक्तांच्या नावे असलेले निवेदन उपायुक्त स्मृती पाटील यांना देण्यात आलं. गेल्या दोन तीन दिवसांमध्ये मोकाट कुत्र्यांनी आठ ते नऊ बालकांवर हल्ले करून त्यांना चावे घेऊन जखमी केलं. मोकाट कुत्र्यांची समस्या वाढतीये. संबंधित अधिकाऱ्यांना झोप लागली. मोकाट कुत्र्यांचा त्वरित बंदोबस्त करावा, अन्यथा संबंधित अधिकाऱ्यांना डॉग व्हॅनमध्ये कोंडून शहरात फिरवलं जाईल, असा इशारा शिवसेनेने दिला. मोकाट कुत्र्यांच्या बंदोबस्तासाठी महापालिकेच्या मिरज विभागीय कार्यालयासमोर आंदोलन केलं जाईल, असा इशारा देण्यात आला. किरण सिंग राजपूत, गजानन मोरे, आनंद राजपूत, रोहित भिसे, रवी मोरे, ओमकार राजपूत, यश यश जाधव, कोमल कवठेकर, यश पाटील, सचिन अलकुंडे यांनी निवेदन दिलं.
आज दिनांक सोळा सात दोन हजार पंचवीस रोजी मिरज महानगरपालिकेमध्ये माननीय उपायुक्त मॅडम स्मृती पाटील यांना शिवसेना मिरज शहराच्या वतीने एक निवेदन देण्यात आले. जे मिरज शहरामध्ये मोकाट कुत्री वावरत आहेत, याच कुत्र्याने दोन दिवसापूर्वी नऊ बालकांच्यावर हल्ला करून त्यांना जखमी केलेला आहे. तर ह्या भोंगळ महानगरपालिकेच्या कारभाराच्या विरोधात आम्ही शिवसेनेच्या वतीनं निवेदन देण्यात आलेलो आहे. महानगरपालिकेची डॉग व्हॅन दिसत नाही, संबंधित अधिकारी दिसत नाहीत, ह्यांना फक्त मक्तेदारी व हिशोब यात ते लोक मग्न झालेले आहेत. तर आज आम्ही यांना इशारा दिलेला आहे, येणाऱ्या सात दिवसामध्ये संबंधित फिरणाऱ्या या मोकाट कुत्र्यांच्यावर जर कारवाई केली नाही तर ह्या डॉग व्हॅनमध्ये या अधिकाऱ्यांना कोंबून मिरज शहरात फिरवल्याशिवाय राहणार नाही. यांनी या इशाऱ्याची दखल घ्यावी, अन्यथा आम्हाला आमच्या पद्धतीनं न्याय घ्यायला येतोय. जर महानगरपालिका इतर लोकांच्या जीविताशी खेळत असेल तर आम्ही गप्प बसणार नाही, असा आम्ही यांना इशारा दिलेला आहे. आणि मॅडमने आम्हाला संबंधित अधिकाऱ्यांना बोलवून तात्काळ कारवाई करण्याचे आदेश दिलेले आहेत. आता मॅडमच्या शब्दावर विश्वास ठेवून आम्ही इथून परत जात आहे, पण येणाऱ्या सात दिवसामध्ये पुन्हा यावं लागलं तेव्हा मात्र आमचं रूप ते रौद्र असेल आणि हे महानगरपालिकेला झेपणार नाही.